देवेंद्र फडणवीस हे ज्या पद्धतीची भाषा करत होते ती भाषा फेक नरेटिव्हचं केंद्र किती मोठं असू शकतं याचं फार मोठा धडधडीत पुरावा म्हणजे कालचं फडणवीस यांचं भाषण होतं काल, काल जी भाषणात असं म्हणाले की ठाकरेंना आरक्षण टिकवता आलं जर ठाकरेंना आरक्षण टिकवता महाराष्ट्रात आलं नाही असं त्यांचं म्हणणं असेल तर बिहारमध्ये भाजपाचं डबल इंजिनचं सरकार होतं मग बिहारमध्ये आरक्षण कोणाला टिकवता आलं नाही महाराष्ट्रात निष्कारण तुमची नियत नाही आहे कोणालाच द्यायची पण तुम्ही अशा पद्धतीने गोंधळाची स्थिती का निर्माण करावी काल फडणवीस असंही म्हणाले की बाबासाहेबांनी राज्यघटनेमध्ये आरक्षणाची कालमर्यादा दहा वर्षांची ठेवलेली होती मात्र फक्त आणि फक्त मोदी साहेब आणि वाजपेयी साहेब या दोघांमुळे ही आरक्षणाची कालमर्यादा वाढली आहे माझी अशी धारणा होती माझी अशी कदाचित माझी ती अंधश्रद्धा असावी माझी अशी समजूत होती की देवेंद्र फडणवीस जी हे फार हुशार आहेत ते प्रचंड अभ्यास करतात आणि त्यांना प्रत्येक गोष्टींची माहिती असेल पण काल इतक्या निखालसपणे ते खोटं बोलत होते काल त्यांनी ज्या पद्धतीची मांडणी केली मुळात देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला हवं असेल तर कायद्याची अनेक पुस्तकं मी आपल्याला आणून देते भारतीय राज्यघटनेमध्ये आरक्षणाचे तीन प्रकार पडलेले आहेत राजकीय आरक्षण सामाजिक आणि शैक्षणिक पैकी राजकीय आरक्षण हे दहा वर्षांच्यासाठी ठेवले होते सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षणाला कुठलीही मर्यादा नव्हती आणि राजकीय आरक्षण जर दहा वर्षांच्यासाठी असेल तर एकोणीसशे पन्नासला ला घटना अंमलात आली म्हणजेच दहा वर्षांनी एकोणीसशे साठला ला पहिल्यांदा जी वाढीव मुदत द्यायची होती त्यावेळेला भाजपा बाळोत्यात म्हणतो आम्ही त्याला जे छोट्या बाळाला जे छोटं कापड घेतलं जातं भाजपा बाळात्यात होती त्यावेळेला साठला कालमर्यादा कुणी वाढवली त्यानंतर पुन्हा दहा वर्षांनी सत्तरला भाजपा होती का पुन्हा दहा वर्षांनी ऐंशीला भाजपा होती का पुन्हा दहा वर्षांनी नव्वदला भाजपा होती का फडणवीस साहेब किती किती खोट बोलाल फेक नरेटिव्हचं चालतं बोलत केंद्र म्हणजे तुम्ही आहात पहिल्यांदा जरा स्वतःच्या अंतर्मनामध्ये डोकावून बघा की वाजपेयी आणि काय मोदीजींचा दहा वर्षाचा आरक्षण वाढवण्याशी सुताराम संबंध येतो का राहिला प्रश्न राजकीय आणि सामाजिक आरक्षणाचा तर त्या आरक्षणाला कुणीही धक्का लागू शकत नाही हे घटनेच्या फ्रेमवर्क मध्ये सांगितलेलं आहे